नमस्कार, माझं नाव श्वेता. मी दोन गोंडस मुलांची आई आणि एक लाडावलेली बायको. तर इतक्या दिवस ज्या गोष्टीचा कौतुक सोहळा सुरू होता, तो कौतुक सोहळा आज संपलेला आहे. तर आपली कढीपत्त्याची पावडर ही बनवून तयार आहे. अशी हिरवीगार मस्त दिसत होती ना ही, मला तर खूप आवडली आहे. आणि हो, एक दिवस या माकडाला ना शॉक लागणार आहे, फार इन्व्हर्टरवर जाऊन बसायची खाज आहे त्याला. आणि हे बघा, ही पावडर किती सुंदर दिसतीये. बाय the way, he powder मी माझ्या मुलासाठी बनवली आहे. त्याला थोडा उष्णतेचा प्रॉब्लेम झालाय, तर त्यासाठी बनवली आहे मी. पण हो, ही खूप बहुगुणी पावडर आहे. कढीपत्ता हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. ज्यांचे आयर्न लेव्हल कमी आहे, हिमोग्लोबिन कमी आहे, ते लोकं ही पावडर कन्झ्युम करू शकतात. आणि मेन म्हणजे डायबिटीज ज्या लोकांना आहे त्यांच्यासाठी तर खूप उत्तम आहे ही. यामध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकलंय चवीप्रमाणे आणि हिंग टाकलंय. म्हणजे त्यांनी आपल्या मुलांना गॅसेस, ब्लोटिंग वगैरे जे पण होतं गडबड पोटामध्ये, ते सगळं क्लिअर होतं. आणि आयर्न लेव्हल ज्यांची कमी आहे त्यांच्यासाठी तर कढीपत्ता बेस्ट असतो. तर तुम्ही एकदा ही पावडर ट्राय करा, पण जास्त नसते द्यायची, अगदी अर्धा चमचा नॉर्मल पाण्यामध्ये आणि आपल्या मुलांना डायरेक्टली ती कन्झ्युम करायला द्यायची असते. किचनचा सगळा पसारा ना आवरून घेतला पटपट, कारण का या आपल्या नक्षत्रांची ना यायची वेळ झाली होती शाळेतून. ते आल्यावर काही करून देणार नाही, त्यामुळे आपल्याला हे सगळं पटपट आवरावं लागतं आणि असं पण खूप पालापाचोळा झाला होता. आणि हो, आपल्या नक्षत्रांचं, रांगडी फुलांचं आगमन झालेलं आहे. आणि बापासोबत मस्तपैकी भरत मिलाप केलाय आणि डॅडीला केले बाय बाय ऑफिससाठी. उद्या आहे आमची स्पेल बीची एक्झाम, त्यामुळे थोडंसं मार खाऊन, थोडंसं शहाण्या बाळासारखा अभ्यास करून आम्ही उद्यासाठी तयार होतोय आणि तुम्ही पण व्हा. आता उद्या भेटू. Bye bye.